1200 रुपये. हे बघा, छान असे लावलेले आहेत त्यांनी इकडे आणि आत पण आहेत. हे बघा, स्मॉल साईज, बिग साईज, सुंदर असे लावलेले आहे आत पण त्यांनी. मी ब्लॅक आवडला लांबूनच. दादा, कितीला आहे हा ब्लॅक?
2500 रुपये.
2500 लास्ट फिक्स आहे.
नाही, कमी होईल 2000 रुपये सांगितलं.
2000पर्यंत येईल. बघा दादा, काढतो का जरा तो ब्लॅकवाला?
व्हिडिओ बनाना मला पीछे वाले.
हा बघा, ब्लॅक थ्री पीस आहे ना भैया?
हाँ, 3 पीस है.
आणि प्लाझो आहे ना खाली? किती बोलले दादा तुम्ही?
हाँ, प्लाजो है.
कितने?
भाव बोलने का 3500 रुपये, 2200, 2000.
हा, छान आहेत. हे बघा, हा पण एक पॅटर्न छान वाटतोय. थ्री पीस आहेत ना, ओढणी वगैरे असं सगळं आहे ना? 1000ला आहे ना दादा? हा बघा, एक स्टार्टिंग वाला पीस पण छान वाटतोय. हा बघा, हा पण एक थ्री पीस आहे, छान वाटतोय, 1000लाच आहे. पुढे काय आहे? हे बघा, इकडे सगळे टू पीस आहेत. दादा, कितीला आहे हा टू पीस?
1200.
कितीला आहे दादा थ्री पीस? 1000 वालेच आहेत. हे छान आहेत, खरंच खूप सुंदर आहेत. हे बघा, थ्री पीस आहेत सगळे, 1000 पर्यंत येतील. हा बघा, हा एक पिंक छान वाटतो. हा कितीला आहे दादा? 1000लाच आहे. बघा, 1000लाच आहेत हा पण. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर मी आज आली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला आज आपण रानाडे रोड हा मार्केट आहे ना कव्हरअप करणार आहोत. इथे काय काय कपडे मिळतात लेडीजसाठी, स्पेशल लेडीजसाठी काय काय मिळतं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर रानाडे रोडला कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगते. दादर स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला वेस्टला यायचं आहे. भाजी मार्केटच्या इथून सरळ चालत यायचं आहे. नक्षत्राच्या इथून सरळ चालत यायचं आहे. रस्ता क्रॉस केल्यानंतर हे बघा, इथे सगळी दुकानं चालू होतात रानाडे रोडची आणि इथूनच मार्केट चालू होतं.
तर स्टार्टिंगलाच इथे ड्रेस दिसत आहेत. हे बघा, सुंदर असा ड्रेस दिसलेला आहे आपल्याला स्टार्टिंगलाच, वी नेकचा आणि प्युअर कॉटन दिसतोय. हे बघा, अनारकली आहे आणि हा पण एक छान आहे क्रीम कलरचा, बघू शकता तुम्ही. कॉस्ट काय आहे?
1100 रुपये का है.
1200ला. काय कमी होतील का?
1100, 1100, 1100 ला. कुठलं पण 1100 का आहे. कोई भी लो, 1100 रुपये का.
1100 रुपये. हे बघा, कोणता पण ड्रेस घ्या, 1100 ना?
हां, कुठला पण घ्या, 1100 आहे.
कुठला पण ड्रेस घ्या, 1100 आहे. थ्री पीस ड्रेस आहे आणि हाताची लेंथ वगैरे 3-4 येणार आहे.
पूर्ण ड्रेस आहे ना.
ओ, थ्री पीस आहे ना दादा?
3 पीस फुल ड्रेस आहे.
थ्री पीस आहे. हे बघा, हा पण खूप छान वाटतोय. छान अशी प्रिंट वगैरे दिलेली आहे खाली ड्रेसला. थ्री पीस आहे पूर्ण. इकडे बघा, हा ड्रेस मेहंदी कलरचा आहे आणि ओढणी ग्रीन कलरची दिलेली आहे. 1100ला कोणता पण ड्रेस घ्या, 1100ला. आणि हा बघा, हा एक छान कलेक्शन असा आहे, सुंदर वाटतोय.
पीच कलर मध्ये आहे. कितीला आहे दादा हा? बघा हा पण 3 पीसच आहे, 1200ला.
लास्ट आहे 1200ला.
आणि हा 1100ला आहे का?
आणि हा 1100ला. कुठला पण घ्या, 1100ला आहे.
हे कोणते पण घ्या 1100, फक्त हा 1200ला आहे का? हे कोणते पण घ्या 1100ला आहेत. आणि तो फक्त तो वाला पीच कलर वाला ना 1200 रुपयाला. बघा असे 2 पीस वगैरे पण लावलेले आहेत. दादा हा कितीला आहे मधला वाला?
हा सेमच तो आहे ना भाई, 1200 1200ला, 1100ला.
सेमच का 1200 रुपये? हे बघा छान असे लावलेले आहेत त्यांनी इकडे. आणि आत पण आहेत. हे बघा स्मॉल साईज, बिग साईज सुंदर असे लावलेले आहे
अरे अरे
हॅलो काका,
आत पण त्यांनी. मेहंदी कलरचा कितीला आहे दादा तो?
कुठलाही 1800ला आहे.
1800ला. दादा तुमचं शॉपचं नाव सांगाल का
हा इशिका कलेक्शन.
आणि कुठे एक्झॅक्टली आहे ते पण सांगा.
हे आपला पानवरीच्या अपोजिट, समोर डोरी आहे ना, डोरी शॉपच्या अपोजिट.
हे बघा हा, आणि स्टेशन पासून हार्डली 5 मिनिटावर आहे ना?
डोरी फेमस आहे, त्याच्या अपोजिट रानाडे रोड स्टेशन पासून 5 मिनिट.
हा रानाडे रोडला हाच आहे दादांचा शॉप. बघा येल्लो पण एक छान वाटतोय.
आणि डिस्काउंट पण करू.
येल्लो दादा 1200लाच आहे.
1200ला.
हे बघा एक सुंदर वाटतोय पॅटर्न. कुठलं पण का 1200ला का?
सब 1200 रुपये, कोई भी लो 1200 रुपये का.
हे बघा 1200 रुपयालाच आहे. हा बघा एक छान वाटतोय 1200 रुपयाला. पॅटर्न बघा असं ना खालून क्रॉस मध्ये असं दिलेलं आहे, छान वाटतंय.
हा बघा
1200ला आहे. कुठला पण घ्या 1200ला. आणि इकडे काय आहे?
600 रुपये कोट सेट आहे.
कॉर्ड सेट आहेत का? 600ला. एक दाखवा ना एखादा खोलून दादा, खोलून दाखवा ना एखादा. हे बघा कोणते पण घ्या 600ला आहे. हे बघा कोणते पण घ्या 600ला.
हा बघा ताई,
हे बघा 2 पीस आहेत ना दादा?
2 पीस आहे.
कॉटन आहे दादा?
हा कॉटनमध्ये आहे
कॉटन मध्ये आहे, 2 पीस आहे, 600ला आहे. कोणतं पण ना दादा घ्या 600ला. हे बघा, ही बघा पॅन्टी त्याच्यावरची.
आणि हा बघा
लेंथ वगैरे दादा कुठल्या साईजला येऊ शकतो हा?
म्हणजे ऑल साईज आहे, आओ आओ आओ, साईज सर्व आहे.
ऑल साईजला येऊ शकतो का? हे बघा कुठला पण घ्या 600ला. आणि जर दादा जास्त घ्यायचे असतील तर डिस्काउंट नाही देणार का?
हां हां ताई 6 वाजले नाही तर भाव फिक्स आहे, भाव नाही.
भाव फिक्स आहे का? हे बघा
आणि हा बघा 3-4 आहे.
छान आहे हा पण.
हा 3-4 मध्ये.
3-4 मध्ये आहे का?
आणि हा पेन बघा,
हा साईज वगैरे आहेत सगळ्यात अवेलेबल?
ऑल साईज आहे, ऑल साईज आहे आपल्याकडे.
ओके, तर कुठला पण घ्या 600ला. छान आहेत.
हा वन पीस आहे ताई,
वन पीस आहे का हा पण दाखवा एक खोलून. वाव, हा कितीला आहे दादा?
400 400 400.
400ला का?
कुठला पण घ्या.
400ला वन पीस 400ला आणि कुठलाही घ्या कॉर्ड सेट 600ला आहे.
कोट सेट
ओके, तर स्टेशन पासून खूपच इशिका कलेक्शन म्हणून आहे. हे बघा, हा हा सांगितलं मी त्यांना, इशिका कलेक्शन म्हणून आहेत.
सूटकीपरच्या बाजूला, सूटकीपर नाश्तेवाले.
खूप सुंदर सुंदर 1100, 600 आणि 400 पासून ड्रेस वन पीसची वगैरे प्राइस आहे. बघूया नेक्स्ट शॉपमध्ये आपल्याला काय मिळते. शर्ट आहेत, कसे आहेत दादा? 150ला आहेत का? 150ला टी शर्ट आहेत. हे बघा, हे बघा 150ला टी शर्ट आहेत. कोणतं पण टी शर्ट घ्या 150ला. दादा कुर्ती कशी आहे दादा? 200 रुपये. कुठला पण कुर्ती घ्या 200ला. ते बघा हा व्हाईट वाला एखादा दाखवा ना खोलून असेल तर.
कितीला?
400ला आहे. साईज पण आहे त्यात.
400ला. काही कमी होणार का?
नाही, कमी नाही, एकच रेट आहे.
एकच रेट आहे का? हे बघा कॉर्ड सेट, कलर आहेत यात?
हो, प्रिंट वेगळं वेगळं आहे.
अच्छा, प्रिंट वेगवेगळे येतील, कलर एकच येईल कॉमन. आणि कुर्ती आहेत 200ला आहेत. हे बघा कुर्ती आहेत 200 रुपयाला आहेत. वन स्ट्रीप वाले पण आहेत. ते काय आहे, कसे आहेत वन पीस?
350.
दाखवा ना एखादा खोलून. 350. कोणता पण का?
कोणता? हाँ, कोई सा भी लो, सब अलग अलग पैटर्न.
चांगलं आहे 350ला, छान आहे ते बघा. एक खोल के दिखाव ना. हा पण 350लाच आहे. छान आहेत 350ला. हा एक दाखवा ना खोलून. हे बघ, कोणता पण घ्या 350. हा हा बघा एक छान आहे, हा पण छान वाटतो. हा दाखवा. डेनिम मध्ये पण आहेत, दाखवा ना.
हो,
हा हा बघा एक 350ला डेनिम मध्ये पण आहे. हा पण 350ला आहे.
कुठला पण घ्या, 350.
हा पण छान वाटतो, 350लाच आहे.
साईज भी मिलेगा,
कुठला पण घ्या 350. हा बघा साईज मिळतेल 350ला.
साईज पण भेटेल. हो.
कुठला पण घ्या 350. सेल आहे का दादा?
हो,
सेल आहे, 350ला आहे. कोणता पण घ्या 350. हा हा पण छान वाटतोय बघा ब्लॅक वाला.
ऐसा भी रहेगा,
कोणता पण घ्या 350ला. वाव, हा बघा ब्लॅक किती छान वाटतोय. हा पण 350लाच आहे.
कोई सा भी लो.
कुठला पण घ्या 350ला आहे. हे बघा 3-4 आहे ना, 350लाच आहे हा पण. आणि कॉटन आहेत सगळे. हे बघा हा पण 350लाच आहे. हा पण 350लाच आहे. छान आहेत पॅटर्न. दाखवते. हा कितीला आहे? हातात घ्या, असं घ्या ना, इकडे इकडे घ्या ना. हा कितीला आहे?
350.
350लाच आहे हा पण. हा बघा हा पण 350लाच आहे.
हो, साईज पण भेटेल.
छान आहे. डेनिम आहे ना?
हो, डेनियम आहे.
डेनिम आहे. बघूया नेक्स्ट स्टॉप मध्ये काय आहे पुढे. पण कुर्तीच आहेत. कितीला आहेत कुर्ती? 250. 250ला कुर्ती आहेत. बघा हा ब्लॅक पण छान वाटतोय, कॉलरवाला आहे. कुठला पण कुर्ती घ्या 250ला आहेत. दादा दाखव ना हा खोलून एक. हे बघा कोणताही कुर्ती 250लाच आहेत का?
XXL 300 है.
म्हणजे साईज आहेत का?
साइज वो दिखाऊंगा.
अच्छा, साईजनुसार आहे. 5XL पर्यंत पण आहेत. 5XLचे 450, 4XLचे 350, XXLचे 300 रुपये.
4XL.
अच्छा, हा छान आहे हा पण. 4XL आहे ना साईज आहेत. इकडे बघूया काय आहे. तिथे नाईटी आहेत. हे बघा, कशी आहे नाईटी? कशी आहे ही नाईटी?
कोणते ही वाले 450चे आहे, कमी होणार.
हा 450. काय कमी होतील का? आणि ती वाली
ती 550 अल्फा माहिती आहे,
अल्फामध्ये ना, अल्फा आहे.
अल्फा ती 550ची आहे.
कितीला ही?
त्याच्यामध्ये कमी क्वालिटीवाले पाहिजे बघा, हे 250वाले आहेत.
अच्छा, ही कितीला आहे? अच्छा, आणि साईज वगैरे?
हे लेगिनीची कॉटन आहे, साईज फ्री आहे बघा ना, Free size.
फ्री साईज आहे. Okay, हा एक दाखवा ना पॅटर्न दादा खोलून.
हे केडिया मटेरियल आहे,
केडी आहे का? फुल साईज आहे ना?
फुल 300 रुपये.
आणि कितीला बोललात? 300ला. चांगली आहे.
त्यातले बटनवाले घेणार, हे 250वाले आहेत.
अच्छा, हे 250 वाले आहेत का? हे बघा पॅटर्न बघा, 250 वाले. ही किती वाली बोललात दादा?
हे 250, हे 250.
ही 250 का? आणि ही किती बोललात?
केडिया 300.
300 का? आणि ही प्रिंट वाली?
या बघा, याच्यामध्ये ही घेणार, ही 300ला आहे,
हा, ही कितीला आहे?
300.
300ला का? ह्यात कलर आहेत ना एवढे?
कलर भेटणार, सगळे कलर आहेत.
हे बघा प्रिंट मध्ये ना कलर आहेत. हे बघा छान असे कलर आहेत.
आणि त्याच्यामध्ये काही पॅटर्न पण वेगळे आहेत. हे बघा,
हा हा छान वाटतोय पॅटर्न.
हे असे घेणार, हे 350ला आहे.
350ला का?
पाठी पुढे प्रिंट येणार.
अच्छा, पाठून पाठून पुढून प्रिंट आहे का पूर्ण? छान आहे ते बघा. कलर आहेत ना दादा यात?
कलर कलर हे सगळे कलर आहेत.
हे बघा कलर आहेत यात.
बाकी हे पण मटेरियल चांगलं आहे बघा, अद्रक मटेरियल
बघू. हा,
हो बघा,
कपडा वगैरे मजबूत आहे एकदम. कितीला आहे दादा?
300 रुपये
300 रुपयाला. बघा हे दादांचं असं छोटस स्टॉल लावतायत दादा, पण नाईटी इतक्या छान आहेत ना, आणि कपडा वगैरे इतका मजबूत आहे ना, कॉटन म्हणजे हलका कपडा ना, एकदम मजबूत कपडा आहे. आणि स्टार्टिंग रेंज काय आहे दादा?
स्टार्टिंग 250, 250 पासून स्टार्ट.
250 पासून स्टार्टिंग आहे. 250 पासून स्टार्टिंग आहे.
250, 300, 350, 400.
ओके, लास्ट 400, 550, 400ला येणार का?
ते अल्फम तुम्हाला 550 बोललो ना, ते तुम्हाला 400ला
तर अल्फाईन 450 बोलले, तर दादा 400 पर्यंत देतील. कितीला, किती बोलला दादा तुम्ही मला?
400 लास्ट.
400 लास्ट का?
हे बघा कपडा,
500 बोलले दादा, बोलले 400ला लास्ट येईल.
हे बघा कपडा पण अल्पाईन
हे बघा अल्फाईन, अल्फाईन कपडा एकदम सॉफ्ट असतो, डिफरंट असतो कपडा सगळ्यांपेक्षा अल्फाईनचा, आणि वेअरिंगसाठी पण एकदम म्हणजे कम्फर्टेबल असतो.
एकदम सॉफ्ट आणि आतमध्ये ओव्हरलॉक वगैरे येणार आहे बघा.
हे बघा, अच्छा ओव्हरलॉक वगैरे केलेला आहे बघा, ओव्हरलॉक वगैरे केलेला आहे, छान आहे.
सिंगल सेलाने आतमध्ये डबल स्टिच येणार, ओव्हरलॉक वगैरे.
त्यात पण दादा पॅटर्न असतील ना?
कलर डिझाईन सगळ्या वेगळ्या वेगळ्या भेटणार.
ओके, चला आपण आता पुढच्या शॉपमध्ये बघूया काय काय आहे. पण सुंदर असे ड्रेस लावलेले आहेत. हे बघा, काय दादा कॉस्ट आहे या ड्रेसची?
800, 900. हे 900 वाले, बाकी सगळे 800 वाले.
800 900. हा 900 वाला आहे का? हे बघा, 900 रुपयाला आहे हा. कितीला देणार दादा?
900 रुपये.
लास्ट फिक्स रेट आहे, कोणता पण घ्या 900ला.
800, बाकी सगळे 800 वाले.
अच्छा, 3 पीस आहेत, बघू शकता तुम्ही. 800 रुपयाला आहेत, 900 रुपयाला आहेत. हा पण एक 3 पीस छान वाटतोय. हा कितीला आहे दादा?
सगळे 800 वाले.
800 वाले आहेत का? का हे बघा, हे सगळे आहेत ना 800 वाले. हा बघा, हा एक छान वाटतोय. 3 पीस आहेत ना दादा? ओढणी वगैरे बघू शकता तुम्ही, लेंथला पायजमा वगैरे सगळे आहे आणि अँकल लेंथ सगळे पायजमा आहेत. हे सगळे 800ला आहेत इकडे. आणि इकडचे दादा 800लाच आहेत. हा बघा, हा पण एक छान वाटतो, लाईट कलर आहे, हा पण 800लाच आहे. हा ऑरेंज कलर आहे, हा पण छान वाटतोय. ड्रेस खूप सुंदर आहे. हा बघा, हा एक सुंदर वाटतोय. हा बघा, हँडवर्क वगैरे केलेला आहे, व्ही शेप आहे. हा कितीला आहे दादा? 800लाच आहे.
800 रुपये सेल आहे, टोटल सेल लावला 800 रुपये.
हा 800 रुपयाला आहे.
800 आणि 900 दोन भाव आहे.
कोणता पण ड्रेस घ्या, 800 आणि 900 का? हा कितीला आहे दादा?
सर्व 800. हा लाईन पूर्ण 800.
हे सगळे 800 वाले. हा बघा, हा एक सुंदर वाटतोय. हे बघा, ओढणी आहे छान अशी, पायजमा आहे कॉन्ट्रास्ट असा. हा पण 800ला आहे. 3 पीस आहेत आणि खूप चांगले आहेत 800ला.
इकडे पण
इकडे पण 800 900, 800 आणि 900 हे दोन प्राइस मध्ये आहे. तो 900ला आहे.
नाही, हा फर्स्ट वाला 900 आहे, बाकी 800 रुपये आहे सर्व.
हा, बाकी सगळे 800ला आहेत.
हा.
ओके, तर चला बघूया पुढे काय. इथे पण काय आहे, कॉर्ड सेट आहे. दादा कसे कॉर्ड सेट आहेत?
600 रुपयाला 600.
600 रुपये, कोणतं पण घ्या.
कुठला पण घ्या.
हे बघा, मटेरियल वगैरे खूप चांगलं आहे. 600ला ना दादा? 2 पीस आहेत, कॉर्ड सेट आहेत. कलर बघू शकता.
कपडा चांगला आहे, वाटिकन आहे, पॉकेट वगैरे सगळं आहे ना साईड पॉकेट वगैरे पण.
हा, पॉकेट वगैरे पण आहे, पॉकेट वगैरे पण आहे. 800 किती बोलला दादा?
600 600.
600. ओके, 600ला आहेत कॉर्ड सेट. हे बघा, कोणतंही कॉर्ड सेट घ्या, 600ला आहे. इकडे पण ड्रेसेस आहेत. हे बघा, कितीला आहे दादा हे? हा ड्रेस कितीला आहे?
हे 900ला आहे.
900ला आहे का? 3 पीस आहे, काही कमी होणार?
फिक्स आहे.
फिक्स रेट आहे, 900ला आहे. हे बघा, छान वाटतोय हा पण. आणि हा दादा, हे बघा, पिकॉक असा आहे आणि हँडवर्क केलंय. हा पण 900लाच आहे, म्हणजे कोणताही घ्या 900ला आहे.
ते 900, ते 900, ते 900, ते 900, ते 900, ते 800 रुपये.
अच्छा अच्छा, ते तिकडे 800 वाले आहेत का? हा कितीला आहे?
800.
हा 800ला आहे का? 3 पीसच आहे हा पण. हे बघा, 800 900 अशी कॉस्ट आहे.
850ला दे ना.
हे बघा, इकडे वन पीस वगैरे पण आहे. कसं आहे रेड वाला वन पीस?
800.
800. कुछ कम होगा?
नहीं, फिक्स रेट है.
फिक्स रेट आहे. ओके, रेड वाला मरून मरून कितीला आहे?
मरून 700.
700. छान आहेत. येल्लो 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 कितने काय?
800.
800. बघा, ड्रेस पण छान आहेत. कसं आहे हा ग्रीन कलरचा?
इकडे 1000 आहे, 1200 आहे.
1000 आणि 1200. कमी होतील काय? कमी होतील, फिक्स आहे.
1000 रुपये फिक्स आहे.
आणि हा कितीला आहे?
800ला आहे. बघा सुंदर कलेक्शन आहे इकडे पण. तर एक मिनिट, हा कितीला आहे? हा वाला 1250ला आहे. बघा गळा वगैरे सुंदर आहे अनारकली आहे, I think 3 पीसच आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. ते जाऊन बघूया काय आहे अजून. ते पॅन्ट्स आहेत 150ला, कोणती पण पॅन्ट घ्या 150ला. हे बघा 150ला पॅन्ट आहेत, 150 रुपयाला पॅन्ट आहेत. जास्त ना लेडीजचेच ड्रेस वगैरे आहेत. हे बघा इथे पण ड्रेस आहेत. कसा ड्रेस आहे? 1200 रुपये. 1200 रुपयाला आहे बघा. 1000 पर्यंत येईल का? 1000 पर्यंत येईल. 3 पीसच आहे हा पण. हा बघा हा पण एक छान वाटतो. हा कितीला आहे? हा बघा हा कितीला आहे? 1200चा आहे. हा पण 1200चा आहे. बघा इकडे पण छान आहे कलेक्शन. हा कितीला आहे फर्स्ट वाला?
1500, 1500.
1500. कमी होतील का काही?
हा, थोडा होईल.
होतील ना, थोडे कमी होतील.
हा, होते. त्याच्यामध्ये होईल, याच्यामध्ये होईल.
अच्छा हे बघा इकडे पण छान कलेक्शन आहे. 1500 सांगितले ना दादा? कितीला देणार?
होईल, 1200 मध्ये होईल, 1200, 1000.
1200 येणार का? 1500 सांगितले दादाने. दादा म्हणतात 1200 रुपये, 1200 रुपयापर्यंत येऊन जाईल. लिंक करा थोडी, 1200 रुपयापर्यंत देतील. आणि इकडे बघा धोती पॅटर्न आहे. कितीला हा धोती पॅटर्न?
कसा?
ये वाला 1700.
1700 रुपये.
हे बघा छान आहे, धोती पॅटर्न आहे. 3 पीस आहे ना?
हाँ, 3 पीस
जॅकेट आहे वरून, असं धोतीचा स्कर्ट आहे आणि चोली आहे. किती बोलला दादा?
फाइनल 1300 रुपये मॅडम.
1300ला येणार. 1300ला येईल. आणि इकडे पण धोती पॅटर्न आहेत. हे बघा कलर आहेत ना दादा फक्त वेगवेगळे. आणि हा कितीला आहे पॅटर्न?
कौन सा?
हा वाला 1350 का?
हा वाला 1350.
1350. छान आहेत पॅटर्न. आणि हा दादा पिंक वाला कितीला आहे? हा पिंक वाला, हा पिंक वाला 1200.
कोणता? हा वाला 1200 रुपये
कमी होतील काय?
फायनल. भाव बोलने का 1800 रुपये भाव.
फिक्स रेट आहे का? ओके. हा बघा हा पण सेमच रेट आहे का? छान आहे ड्रेस वगैरे इथे. 3 पीस आहेत आणि ब्लॅक आवडला लांबूनच. दादा कितीला आहे हा ब्लॅक?
2500 रुपये.
2500 लास्ट फिक्स आहे.
नाही, कमी होईल 2000 रुपये फायनल.
2000 पर्यंत येईल. बघा दादा काढतो का जरा तो ब्लॅक वाला?
व्हिडिओ बनाना मला तिथे वाले.
हा बघा ब्लॅक 3 पीस आहे ना भैया?
हाँ, 3 पीस है.
आणि प्लाझो आहे ना खाली? किती बोलले दादा तुम्ही?
हाँ, प्लाजो है.
कितने?
भाव बोलने का 3500 रुपये, 2200, 2000, 2000 में
हा 2200 2000, 2000 आणि 2200 या रेंज मध्ये हे देऊन जातात. खूप सुंदर वाटतोय बघा ना.
देने का 3500 भाव बोलने का.
ओके खूप छान वाटतोय. आणि कलर आहेत यात?
कलर है White colour.
दाखवा ना.
ये पिंक कैसा है?
लास्ट फाइनल दो ये वाला इसका 2000 भाव बोलने का, और 1200 रुपये में देंगे।
ये हाँ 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 1200 रुपये में. मस्त आहे हा पण. 2000 सांगितले आणि 1200ला देईन असं बोलतोय. खूप सुंदर पॅटर्न आहे हे पण. हे बघा वर्क केलेला आहे, पूर्ण असं वर्क केलेला आहे.
और ये सब है 2500 और 3000 बोल के 1500।
अच्छा, 1500 3000 सांगतात पण 1500ला देतात. पण खरंच खूप सुंदर पॅटर्न आहे. हे बघा वन पीस. ये भैया वन पीस कैसा है?
1500 का 1000 में आएगा।
1500ला आहे, 1000ला देणार. इकडे पण आहेत. हा बघा मरून कसं आहे भैया हा?
हा 1600, 1100, 1100 आ जाएगा।
1600 आहे.
हा भाव सांगतो।
ओके. आणि हा व्हाईट वाला बॉडीकॉन आहे का हा?
हा वाला भी 1500 भाव बोलतो, 1000 ला फाइनल। फाइनल भाव है, उसमें कम नहीं होने वाला है।
ओके, नाही कम होगा क्या?
नहीं, थोड़ा बहुत मतलब 19-20 हो जाए तो, क्योंकि उसमें कमाई नहीं ना, तो इसलिए उसका ज़्यादा भाव नहीं बोलता हूँ।
हे बघा छान वाटतं, हा पण छान वाटतोय. हा बरोबर आहे.
कपड़ा है सब।
हे बघा वेगवेगळे पॅटर्नचे आहेत. हे फिक्स रेटवाले आहेत, ह्यातलं कोणतंही घ्या, या पॅटर्नमध्ये कमी होतील असं सांगतोय मला.
हाँ, इसके लिए ना मालूम है ना, इसको मालूम हो जाता है। 800 से लेके 1500 तक।
800 पासून चालू आहे ते 1500 पर्यंत आहेत. ओके. हे बघा इथे पण ना 3 पीस आहेत. खूप छान असा पिंक कलर मध्ये टॉप आहे, कुर्ती आहे आणि असं गरारा पॅटर्न आहे. दादा कितीला आहे हा? दादा कितीला आहे हा?
1000 पर्यंत.
1000 पर्यंत का? सगळे 1000 पर्यंत का वेगवेगळी प्राइस आहे?
हा सगळे 1000 पर्यंत आहे.
सगळे 1000 वाले. हा बघा 1000 वाले सगळे पॅटर्न आहेत.
1600,
1000 पर्यंत का? हे सगळे 1000 वाले आहेत पॅटर्न. आणि चिकन कुर्ती कसं आहे दादा?
400 पर्यंत आहे. 400, 500. हा 400 वाला, 500 वाला आहे.
400-500 का? अच्छा, हा 400 वाला आहे, हा 500 वाला आहे. हे बघा इनर वगैरे आहे. हा 400 वाला आहे ना दादा? आणि हा 500 वाला.
500
आणि हा ड्रेस कितीला आहे दादा?
2000 पर्यंत आहे लास्ट. हा सगळे 1000 वाले आहे.
1000 का? हे सगळे 1000 ला आहेत. हे बघा छान वाटतोय हा पण, असा छान आहेत. हे बघा हा पण एक पॅटर्न छान वाटतोय. 3 पीस आहेत ना, ओढणी वगैरे असं सगळं आहे ना.
हां, सगळे सगळे.
1000 ला आहे ना दादा? हा बघा एक स्टार्टिंग वाला पीस पण छान वाटतोय.
हां, 1000.
हा बघा हा पण एक 3 पीस आहे, छान वाटतोय, 1000लाच आहे. पुढे काय आहे हे बघा इकडे सगळे 2 पीस आहेत.
त्या चन्या चोलीमध्ये पण आहे.
दादा कितीला आहे हा 2 पीस?
ती 1200 पर्यंत आहे.
1200ला आहे का लास्ट? हे बघा, हे बघा 1000 रुपयेवाले आहेत, 1200 रुपयेवाले आहेत.
1200 वाले पण आहे, 1000 वाले.
3 पीसच आहेत हे पण. हे बघा चोली आहे अशी आणि स्कर्ट दिलेला आहे. स्कर्टची लेंथ वगैरे बघू शकता तुम्ही. इकडे पण आहेत. हे बघा हे किती वाले आहेत दादा? 1000 पर्यंतच. हे बघा इकडे पण. हा कितीला आहे दादा 3 पीस? 1000 वालेच आहेत. हे छान आहेत, खरंच खूप सुंदर आहेत. हे बघा 3 पीस आहेत सगळे 1000 पर्यंत येतील. हा बघा हा एक पिंक छान वाटतं. हा कितीला आहे दादा?
1000.
1000लाच आहे. हे बघा 1000लाच आहेत हा पण. हे बघा इकडे लहान मुलींचे आहेत. सो वर लावले. कितीला आहे हा?
कौन सा? 800 का दो
हा वाला 800 रुपयाला. काय कमी होतील?
ना.
फिक्स रेट आहे. 800 रुपयाला आहे. ते बघा इकडे मुली लहान मुलींसाठी आहेत.
साऊथ इंडियन पॅटर्न कितीला आहे हा? 1000ला आहे का? हे बघा, हा कितीला आहे? 700. हे बघा, लहान मुलींचं आहे, 700 सांगतायत.
रोड पे नहीं मिलेगा।
हे बघा, 3 पीस आहे, 700ला आहे, लहान मुलींचे आहेत. हा कितीला आहे हा वाला?
कौन सा? वो 800।
800. हा 800ला आहे.
एकदम जकाट मटेरियल है, सॉफ्ट मटेरियल आएगा अंदर तक, हम अंदर एकदम, हाँ एकदम सॉफ्ट मटेरियल है।
हा अस्तर वगैरे, हा अस्तर वगैरे छान आहे बघा. आत कितीला बोललात?
800।
800, 800ला आणि तो 700ला आहे. लहान मुलींचे आहेत इथे. हे बघा, 750.
हाँ 750 जो है एकदम मटेरियल, हाँ ओरिजिनल चीज़ है।
3 पीस आहे ना आपण?
हाँ वो 3 पीस,
ओके, छान आहे हा पण पॅटर्न.
रुमाली बोलते हैं इसको, रुमाली ड्रेस।
आ रुमाली ड्रेस. ओके, त्यात पॅटर्न आहेत का अजून की कलर आहेत?
नहीं कलर नहीं है, हाँ एक ही कलर।
कलर नाहीये, एकही कलर आहे की? अच्छा, हा बघा, हा एक दाखव ना पिंकवाला.
हाँ हाँ ये 4 साल से लेकर और 10 साल तक है, 12 15 साल,
किती वर्षाच्या मुलीला येऊन जातील? अच्छा, 4 वर्षाच्या मुलीला, 15 वर्षाच्या मुलीला येऊन जाऊ.
15 साल।
ओके, छान आहे, साईज पण आहे यात. हे बघा, असे लावलेले आहेत त्यांनी पॅटर्न. हा बघा, हा एक दाखवा ना, हा वाला पॅटर्न दाखवा ना.
ये भी
बांधणीतली ओढणी आहे आणि क्रीम कलरचा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, असं वर्क केलं, हँडवर्क केलेला आहे. हा कितीला आहे दादा?
800।
800ला आहे. चांगलं आहे, गरारा पॅटर्न आहे ना दादा?
हाँ प्लाजो पैंट है।
800ला ना? 800ला आहे, छान आहे. हा प्लाझो पॅन्ट आहे, गरारा आहे, प्रॉपर गरारा आहे. बघूया पुढे जाऊन काय आहे. सेट आहेत. कसं आहे दादा कॉट सेट हा? 500 रुपये. कोणतं पण घ्या 500ला. हे बघा, कोणता पण घ्या 500ला आहे. हे बघा, कोणतं पण घ्या 500ला आहे कॉट सेट वगैरे आहेत. कसे स्कर्ट? कैसा आहे स्कर्ट? 200ला आहेत. पॅन्ट पण आहेत. स्कर्ट एवढेच आहेत का पुढे आहेत स्कर्ट केलेले आहे का? हे बघा, स्कर्ट असे त्यांनी एक पॅटर्नला लावलेला आहे आणि असे स्कर्ट आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आहेत. जिंकडे ना लहान मुलीचे कुर्ती आहेत. आजी कसा कुर्ती आहे तो? 200ला आहे. अच्छा, कुर्ती आहे की फ्रॉक आहे तो आजी? बघू ना. 200ला आहे का? हे बघा, 200ला आहेत. आजी बसले आहे तिथे. आजी तुमचं वय काय असेल आता?
70 वर्ष।
70 वर्ष. तरी अजून काम करता? बघा, 70 वर्षाच्या आजी आहेत आणि काम करतायत. आई आजी तो दाखवा ना व्हाईट वाला. हा तो एक दाखवा ना. हे बघा, 200ला ना आजी? हे बघा, 200ला आहेत. कुठलं पण 200ला आहे का?
200, 250, 300.
अच्छा, 200 250. हे 150 वाले आहेत का छोटे? हे बघा, हे 150 वाले आहेत. म्हणजे 150 पासून स्टार्टिंग आहे ना जी? 150 पासून स्टार्टिंग आहे. हा
7 वर्षापासून.
7 वर्षापर्यंत आहे. अच्छा, हे बघा, हे पण एक छान वाटतंय. पण हे कितीला आहे आजी? 200. आणि हा हा 200लाच आहे का? छान आहेत पॅटर्न आजीकडच्या. आजींचं एवढं वय झालंय तरी काम करतायत आजी, हीच खूप मोठी गोष्ट आहे. बघा खूप सारे पॅटर्न आहेत, छान आहेत सगळे पॅटर्न. तर इकडे बघा खणांच्या साडीमध्ये ना पॅटर्न आहेत. कितीला आहे? 500ला. हा 500ला ना? तो 400 का? हे बघा खणांच्या साडीमध्ये कुर्ती आहेत. हा 400 आणि हा 500. काही कमी होतील? फिक्स रेट आहे. ओके, तसे कुर्ती आहेत इथे. हा 1600ला आहे. आणि इकडे कॉर्डसेट आहेत. कॉर्डसेट कसे आहेत? 700ला का? कॉर्डसेट 700ला आहे. आणि हा वन पीस आहे, हा पण काठापदराच्या साडीचा आहे, 1600ला आहे. बघूया पुढे अजून काय आहे. या मार्केटमध्ये जितकं दाखवू ना तितकं कमीच आहे. बघा इकडे कुर्तीज लावले आहेत, इकडे पण कुर्तीजच आहेत. छान असे ड्रेस आहेत. कितीला आहे हा दादा? हा कितीला आहे? हे बघा किती सुंदर आहे ड्रेस. कितने का ये? हाँ ये हाँ 2200.
हाँ, कौन सा? ये वाला? ये 2200 रुपये का मैडम, 2000 में आएगा आप।
कितने में देंगे? 2000. ये
ये वाला ये 1800 रुपये का।
हा 1800 रुपयाला. यात कलर आहे दादा? कलर आहे यात?
कलर नहीं, कलर नहीं है।
अच्छा, तर सिंगल कलरच आहे का? बघा हा एक छान वाटतोय पॅटर्न. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. इकडे पण आहेत का?
1500-1500 में आ जाएगा आप।
1500-1500ला. हे बघा इकडे पण आहेत. छान असं. हा कितीला आहे?
इधर 800 से स्टार्टिंग है।
800 पासून स्टार्टिंग आहे का? आणि इकडे हा कितीला आहे? वन पीस आहे का हा का टू पीस आहे? वन पीस आहे. कितीला आहे हा? 1500ला. ओके. आणि हा ऑरेंजवाला? ऑरेंजवाला कितीला आहे?
2200 का मैडम, बताने का 2200 रुपये रेट है, देने वाला 1500 में आएगा।
हा 1500ला. हा मस्त आहे हा बघा. सांगताना 2200 सांगितलेत आणि 1500ला देतील. सुंदर सुंदर पॅटर्न आहे तिकडे. हा कितीला आहे दादा?
कौन सा?
हा वाला
ये वाला 1500।
1500च.
हाँ, ये 1500।
कमी नाही काय?
नहीं नहीं, 1500 से कम नहीं, चीज़ अच्छा है, 100 रुपये कम हो जाएगा बस।
ओके, तर 1400ला 1500ला सांगितले.
बाकी महंगा नहीं। ऐसा लोगे ये सब 1300 में आएगा, ये 1200 का आएगा, ये वाला 1000 में आएगा।
1300ला का हा? ओके,
सब अलग अलग प्राइस है।
कॉटन आहे.
अच्छी डिजाइन है, क्वालिटी अच्छा है, कपड़ा भी 3 पीस है, 3 पीस है गरारे में।
हा, आणि हे 3 पीस आहेत ना दादा सगळे? हा पण 3 पीसच आहे ना?
हाँ, ते पण 3 पीस बघा, पाठीमागे पण लावले ते पण.
पाटी पण आहेत का? वाव, इकडे पण छान कलेक्शन आहे. हे बघा कितीला आहे हा वाला? 1500ला. हा कितीला आहे? 1500. 1500ला आहे. ह्यातले कलर बघितला आपण, पिंक कलर पण छान वाटतोय आणि येल्लो कलर पण छान वाटतोय. हे बघा प्रत्येकाची प्राइस ना वेगवेगळी आहे.
काही ठिकाणी ना फिक्स रेट आहे, तर काही ठिकाणी बार्गेनिंग होते. असे आहेत शॉप. हे रस्त्यावर सगळे शॉप लागतात, बघू शकता तुम्ही, रस्त्यावर सगळे शॉप लागलेले आहेत. पुढे इकडे कलेक्शन आहे, वन पीसचं आहे, टू पीसचं पण कलेक्शन आहे. बघा सगळे इकडे वन पीसचं कलेक्शन आहे. कोण आहे इथे? इथे कोणीच दिसत नाहीये, पण कलेक्शन छान आहे. हे बघा इकडे पण आहे छान कलेक्शन. हे बघा, कितने का भैया ये? 1750 का? वा, हे बघा इकडे पण छान असे कलेक्शन लागलेले आहेत. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. हा कितीला आहे भैया ये वाला?
वो वाला 1650 का
1650. कमी होतील काय?
आ जाएगा थोड़ा बहुत।
<laughs> थोडेफार कमी होतील. तर कसं वाटलं तुम्हाला रानाडे रोडवरचं कलेक्शन? खूप सुंदर कलेक्शनमध्ये खूप खूप कमी बजेटमध्ये कपडे इथे मिळून जातात. लवकरच लग्न सीझन चालू होते, तर नक्की तुम्ही इथे या मार्केटला व्हिजिट करा. आणि कसं वाटलं कलेक्शन मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.